श्री स्वामी समर्थ. उद्या 29 जुलै मंगळवार आणि उद्या आहे नागपंचमी. तर नागपंचमीला आपल्याला एका वस्तूला स्पर्शसुद्धा करायचा नाहीये. त्या वस्तूचा जर आपण वापर केला तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येतात. आपल्याला कुठल्याच कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही. त्यामागचं कारण कुठली वस्तू आहे का, का नाही तिचा वापर करायचा, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावरती सदैव राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुसरी गोष्ट म्हणजे नागपंचमीला आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी खरंच काही नियम पाळावे लागतात, काही चुका टाळायच्या असतात, काही कामं आवर्जून करायची असतात आणि नागपंचमीच्या दिवशी भावासाठी सुद्धा उपवास केला जातो. तर तो उपवास आपण महिलांनी का करायचा ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नागपंचमीला खरंच खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. घरोघरी म्हणण्यापेक्षा तिथे डायरेक्ट नागाची तर कोणी पूजा करत नाही, पण नागाचं चित्र किंवा त्याची प्रतिमा काढून नागदेवतेची पूजा केली जाते आणि त्यांना प्रसन्न केलं जातं. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते, म्हणून तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानलं जातं. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद, पद्मनाभ, त्यानंतर कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. या 8 नागाचे एका ठिकाणी मंदिरसुद्धा आहे. ठीक आहे. तर नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये शक्यतो भात, भाकरी, चपाती वगैरे केली जात नाही. म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कढईमध्ये अन्न शिजवलं जात नाही, तवा ठेवला जात नाही, लोखंडी तवा वगैरे ठेवला जात नाही. कारण बघा, म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये त्यासाठी आपल्याला तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूचा आपल्याला वापर करायचा नाहीये. धारदार तीक्ष्ण वस्तूंना आपण स्पर्शसुद्धा करू नका, कारण हात लावला म्हणजे आपण त्याचा वापर केला जाईल चुकून, तर त्यामुळे त्याचा या दिवशी वापर करणं खरंच खूप अशुभ मानलं जातं.
कारण या वस्तूंचा वापर केल्यामुळे मग आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, दुःख यायला लागतात, जे आपल्याला नको असतं. यामागचं एक कारण असं सुद्धा आहे की या दिवशी समजा जमीन वगैरे काही खणली तर जमिनीमध्ये बघा बरेचसे जीव राहत असतात, त्यांचा जीव जातो, तर त्यामुळे सापाचं बीळ वगैरे असतं तर ते तुटण्याची शक्यता असते. म्हणून या दिवशी अशा गोष्टी केल्या जात नाहीत. ठीक आहे. आता नागपंचमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत? नागदेवतेची पूजा करताना आपल्याला काही नियमांचे पालन पण करायचं असतं. तर या दिवशी आपण उपवास करतो. बरीचशी लोकं या दिवशी उपवास करतात. आता बघा, सोमवारी पण उपवास आहे. बरेचसे लोक नागपंचमीच्या आदल्या दिवशी पण उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी पण उपवास करतात, कारण त्यामागे कथा पण आहे, ती मी तुम्हाला पुढे सांगते. आता यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे नागपंचमीच्या दिवशीसुद्धा आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची, कारण जिथे महादेवाचे मंदिर आहे तिथे नागदेवता असतातच असतात. आणि आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये नाग कधीच पूजत नाही, म्हणजे पिंडीवर नाग वगैरे असेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही कुठल्या गुरुजींना वगैरे विचारा, आपण देवघरामध्ये फक्त शिवलिंग पूजतो, त्यासोबत नाग पूजत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला अगदी मनोभावे सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. नागदेवतेचे जे ती चित्र मिळतं, म्हणजेच एक जीवितीचा कागद आपण त्याला म्हणतो, तर तो आपल्याला पूजायचा असतो. आता नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी करणे ज्या आहेत त्या करणं टाळलं पाहिजे. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे नागपंचमीच्या दिवशी झाडं वगैरे छोटी तुमचं काही गार्डन वगैरे असेल तर ते आपल्याला तिथली झाडं वगैरे तोडायची नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तर श्रावणामध्ये केला जात नाही, पण तरीसुद्धा अशा शुभ दिवशी अजिबात मांसाहार वगैरे करू नका. शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबतच पोळी भाजी वगैरे तवा ठेवणे या दिवशी वर्ज्य आहे. तर त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी या दिवशी कानवले आणि खीर केली जाते. कानवले तुम्हाला माहिती आहे, जसं आपण इडली भांड्यामध्ये पाण्याच्या वाफेने शिजवतो त्याचप्रमाणे ते गव्हाच्या पिठाचे कानवले जे आहेत तर ते शिजवले जातात. तर त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा कानवले करायचे आहेत किंवा इतर काही गोष्टी तुमच्याकडे करत असतील तर तशा तुम्ही करू शकता. नागपंचमीला फक्त तवा वगैरे धारदार वस्तूंचा वापर करायचा नाहीये.
आता हे झालं की आपण काय करायचं काय नाही. यासोबतच बघा, या दिवशी खोटं बोलणं, कोणाचा अपमान करणं, त्यानंतर फसवणूक करणं या गोष्टी टाळल्या पाहिजेत. खरं तर हे नियम नेहमीच पाळले पाहिजेत, कारण जेव्हा आपण कोणाला तरी फसवतो, खोटं बोलतो तर त्याचे परिणाम आपल्याला खरंच भोगावे लागतात आणि मग आपण म्हणतो की माझ्या आयुष्यात असं काय झालं. पण या चुका करताना आपण विचार करत नाही की समोरच्या व्यक्तीशी आपण जेव्हा खोटं वागतो, त्याचा अपमान करतो, त्याला काहीतरी वाईट साईट बोलतो, तर त्याच वेळेस आपण विचार करत नाही. पण वाईट दिवस आल्यावर आपल्याला वाटतं की नाही, मी सगळं चांगलं करते, पण माझ्या बाबतीत असं का होतं. त्यामुळे अशा शुभ दिवशी तर अशा चुका अजिबात करायच्या नाही आहेत, मोठ्यांचा अपमान वगैरे करायचा नाही आहे. आता बघा, नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास का करतात त्याची एक छोटीशी कथा आहे, तर मी तुम्हाला सांगते. सत्येश्वरी देवीची कथा आहे. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असं त्याचं नाव होतं. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. तर भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी खूप दुःखी झाली होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याचवेळी तिला सत्येश्वर नागरूपामध्ये दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि त्यांनी म्हटलं की जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजा करेल तिच्या भावाचे मी रक्षण करेल, असं नागदेवतांनी वचन दिलं. तर तेव्हापासून स्त्रिया नागपंचमीला नागाचे पूजन करू लागल्या आणि उपवास करू लागल्या. तर ही त्या मागची कथा आहे. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये सक्का भाऊ असेल, सक्का भाऊ नसला तरीसुद्धा बरेचसे मानलेला भाऊ असेल, तर त्यामुळे आपल्या भावासाठी, त्याच्या रक्षणासाठी नागपंचमीच्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया उपवास करत असतात. तर तुम्हीसुद्धा बघा, ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर पटलं तर नक्की तुम्ही उपवास करा, सांगितल्याप्रमाणे पूजा करा. यासोबतच नागपंचमीच्या दिवशी कुठल्या कुठल्या नियमांचे पालन करायचं, कुठल्या गोष्टी टाळायच्या, ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.